मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीत मुस्लिम समाज बांधवांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला.
सकल मुस्लिम समाजातर्फे रॅलीत सहभागी झालेल्या लोकांना खिचडीचे वाटप करण्यात आले. नई आबादी मस्जिद समोर अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शेकडो नागरिकांनी या अन्नदानाचा लाभ घेतला. यावेळी मराठा आरक्षणासोबतच मुस्लिम आरक्षणाच्या मागणीसाठी पुढाकार घेण्याची विनंती सकल मुस्लिम समाजातर्फे करण्यात आली आहे.
सकल मराठा समाजाच्या या आंदोलनामध्ये, आरक्षणाच्या आंदोलनामध्ये मुस्लिम समाजाचा जाहीर पाठिंबा आहे व तसेच मराठा समाज बांधव जे सक आलेले आहे त्यांच्या एक अन्नदानाचा कार्यक्रम केलेला आहे. जरांगे पाटील जे आंदोलन करत आहे, या आंदोलनाला जर शासनाने जर त्यांची मागण्या पूर्ण केल्या नाही तर मराठा समाजासोबत मुस्लिम समाजसुद्धा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि शंभर टक्के मुस्लिमतर्फे पाठिंबा देणार आहे. जेव्हा मुस्लिम समाजाचा पाठिंबा येईल, अजून आमची ताकद वाढेल मराठा समाजाची आणि मुस्लिम समाजाची, तोपर्यंत सळो की पळो केल्याशिवाय मा सगळे आमचा समाज केल्याशिवाय राहणार नाही. जसा स्वराज्यामध्ये छत्रपती शिवराज शिवराजांनी स्वराज्य स्थापन केली होती, त्यावेळेस मुस्लिम समाजाचा जसा वाटा होता, यावेळेससुद्धा जरांगे पाटलासोबत आमचा खारीचा वाटा का असो आपण मुस्लिम समाज त्यांच्या खांद्याला खांदा लावून आरक्षणासाठी आम्ही लढणार आहोत. शंभर टक्के मुस्लिम त्यांच्यासोबत राहून लढणार आहोत.